उगाची भितोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं मन स्वच्छ ठेवा. येथे हिशोब हा कमाईचा नाही तर तुमच्या कर्माचा होत असतो. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तो ब्रह्मांड शक्तीने तुमच्या समोर पाठविला आहे. कारण ब्रह्मांड तुमचे भाग्य बदलू इच्छिते, तुम्हाला बदलू इच्छिते. स्वामी समर्थांचे संदेश आपल्याला आत्मशुद्धी, मनशांती आणि ईश्वराच्या सेवेत समर्पित होण्यास मदत करतात. स्वामींच्या विचारांनी जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये येते. आपण सद्गुणांचा स्वीकार करून जीवनात सुख शांती आणू शकतो. म्हणून हा संदेश मध्येच वगळू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, खूप भाग्यवंत ठराल. तुम्हाला स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, माणसाच्या मनात श्रद्धा असेल तरच त्याच्यावर आमची कृपादृष्टी कायम असते. फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने काम करत राहा. चुकूनही फळाची चिंता करू नका, कारण देव वेळ आल्यावरच चांगल्या कर्माची फळं देत असतो. तुमचं देवावर विश्वास असेल, स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझा स्वामी माऊलीवर विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. लोकांची सेवा करणे हाच सेवेकरी धर्म आहे. तुमचे प्रत्येक कर्म तुमचे भावी आयुष्य घडवत असते. प्रत्येक चुकीची माफी ही स्वामींच्या चरणीच मिळते, परंतु ती एकदाच मिळते, पुन्हा पुन्हा नाही. म्हणून हे कायम लक्षात ठेवा. आपलं मन मोठं असायला पाहिजे. बाकी गोष्टी आपोआप मिळून जातात. जे काही मिळाले त्याचे आभार मानावे, मग ते चांगले असो किंवा वाईट, कारण ते आपल्याच कर्माचे फळ असतात. ठेस लागतच राहील, म्हणून हिंमत हारू नका. फक्त कठीण काळात साथ देणाऱ्यांची किंमत ही नेहमी लक्षात ठेवा. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. माणसाच्या जीवनात संकट ही फक्त तुमच्यातील शक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात.
जिथे आपण पडतो असमर्थ, तेथे उभे राहतात फक्त स्वामी समर्थ. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदा खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे. त्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत कधीच विसरू नका. जेव्हा आपण कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले घडत असते. जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहण्याची हिंमत ही आपल्यात असली पाहिजे. आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी आहोत याला महत्त्व नाही, तर आपल्यामुळे कोण कोण आनंदी आहे व आपण कोणामुळे आनंदी आहोत याला जास्त महत्त्व आहे. एखाद्या पाषाणातून देवाची मूर्ती बनवण्यासाठी टाकीचे घाव सहन करावेच लागतात. तसेच आपल्या जीवनातील कठीण परिस्थितीला सामोरे गेल्याशिवाय मानवी मूर्ती कशी बनणार? सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चित येईल. जे साधक अविश्वास दाखवत नाही आणि माझ्यावर निस्सीम प्रेम करतात, खऱ्या अर्थाने मी त्यांच्या मागे पुढे नेहमीच असतो. माणूस असू दे किंवा प्राणी, लक्षात ठेव, त्यांच्यासोबत समानतेचे भाव ठेव, कारण सर्वांमध्ये स्वामी आहे ही नेहमी तू जाण ठेव. स्वामी म्हणतात, तू माझा प्रिय बाळ आहेस. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तेव्हा डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. तुझं माझ्यावरती विश्वास असेल तर हा संदेश तुझ्या प्रियजनांना नक्कीच शेअर कर, कारण तुझ्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, कुणी भक्ती मार्गाला लागेल, कुणी संकटातून बाहेर येईल आणि तू न कळत पुण्याचा भागीदार होशील आणि अजून माझा प्रिय होशील. म्हणून हा संदेश नक्कीच शेअर कर. बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदा मला हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही.
कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. म्हणून तुझे कर्म करत राहा, प्रयत्न करत राहा आणि माझे नामस्मरण करत राहा. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला मी यश नक्कीच देईन. तुझं माझ्यावरती विश्वास असेल तर होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा. कोणी तुझे काही ऐकू घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यांच्यापर्यंत मी नक्कीच पोहोचवेल. विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस. ठाम राहा आणि ते कृतीत आण. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा, आपले दुःख सांगून त्यांना का उगाच त्रास द्यायचा, तर खरा त्रास तू आता देत आहेस काही न सांगता. अडचणी तुझ्या आयुष्यात नव्हे तर तुझ्या मनात आहेत. ज्या दिवशी तू तुझ्या मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तू शोधत असलेला मार्ग तुला आपोआप सापडेल. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कुणालाच माहीत नसते. अशाश्वतावर अवलंबून राहू नकोस. शाश्वत केवळ एक स्वामी नाम आहे, दत्त नाम आहे. आपला भार माझ्यावर सोपव आणि मोकळा हो. फक्त तुझे प्रयत्न करत राहा, चिंता करू नकोस. तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. आणि जर ती होत नसेल, ती व्हायला वेळ लागत असेल तर समजून जा, मी तुझ्यासाठी अजून काहीतरी चांगली योजना आखलेली आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.